जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची अशी बातमी आहे. तर आता पुढच्या महिन्यापासून म्हणजेच 1 सप्टेंबरपासून या पात्र महिलांना 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला हे 2 कामे झटपट करून घ्यायचे आहेत. कोणते ते 2 कामे आहेत व कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, संपूर्ण काही GR तुमच्यासाठी उपलब्ध केला आहे तो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण काही GR पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर संपूर्ण जो काही शासन निर्णय ते आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता, केंद्र शासनाच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे 52 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर हे आता मोफत मिळणार आहे. तर आता या योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने ओळखले जाणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय झाला आहे. तर आता तुम्हाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर आता मोफत मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही तुम्हाला 1500 रुपये मिळाला नसेल तर लगेचच तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला चेक करायची आहे. तर ती कशी चेक करायची मित्रांनो, यावर आपण कंप्लीट व्हिडिओ बनवला आहे. या चॅनलवरती तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल किंवा याची लिंक तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे पिन केलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला लगेच जाऊन चेक करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की रिजेक्ट झाला आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला लगेच चेक करून घ्यायचा आहे. यानंतर पाहूयात आता अन्नपूर्णा या योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी आता पात्र असणार आहे. या ठिकाणी सर्वात 1 नंबर आहे, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलाच्या नावाने असणे अतिशय बंधनकारक आहे. तर ही बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर आहे 2 नंबर, सद्यस्थितीत राज्यात पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52 लाख लाभार्थ्याला सदर लाभ डायरेक्ट मिळणार आहे. मित्रांनो, या अगोदर जर तुम्ही उज्ज्वला योजनेमध्ये जर लाभ घेत असाल तर तुम्हाला डायरेक्ट 3 गॅस सिलेंडर हे वर्षाला मिळणार आहे, जे तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. त्यानंतर आहे 3 नंबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर 1500 रुपये मिळाले असेल तर तुम्हालासुद्धा 3 गॅस सिलेंडर हे आता मोफत मिळणार आहे. वर्षाकाठी तुम्हाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. इथे तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. फक्त तुम्हाला ते 2 काम करायचे ते आपण व्हिडिओच्या शेवटला पाहणार आहोत. नंतर आहे 4 नंबर, एका कुटुंबात रेशन कार्डवर केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर सपोज 3 महिला असतील तर त्यातील फक्त एकालाच हा लाभ मिळणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता यानंतर पाहूयात तुम्हाला जर वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडर पाहिजे असतील तर तुम्हाला कोणते ते 2 कामे करणे अतिशय बंधनकारक आणि महत्त्वपूर्ण आहेत.
यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे, तुमच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन तुम्हाला तुमच्या eKYC करणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. eKYC केली तर तुम्हाला 3 गॅस सिलेंडर हे मिळणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा गॅस आणता, सपोज जर भारत गॅस असेल, HP gas असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची eKYC करणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यानंतर मित्रांनो, जर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला ते सुद्धा चेक करून घ्यायचे आहे, ते तुम्हाला लिंक करून घ्यायचे आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमचं जे काही 3 सिलेंडर आहेत ते तुम्हाला मिळणार नाही. तर eKYC तुम्हाला कशाप्रकारे करायचे आहे त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ लवकरच घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व मित्रांनो, तुम्हाला तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तो आपल्या चॅनलवरती येऊन पाहू शकता किंवा याची लिंकसुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील तर मला पर्सनली कमेंट करू शकता, मी पर्सनली सर्वांना रिप्लाय देत असतो. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.